नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट इंग्रजीत कसं बोलायचं हेच शिकवणार आहे. लेक्चर पूर्ण पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, डायरेक्ट कसं, त्यासाठी तुम्हाला वर्ब्स तुम्हाला माहितीच असते. तुमचा एक सोपा वर्ब घेतो मी, कुठला? गो. काय? गो पासून आपण वाक्यरचना बनवू. मी तीन अवतीभोवतीचे घेतो. राईट, नंतर आहे स्पीक, त्याच्यानंतर आहे टीच. काय? टीच. आता तुम्ही जर असं बघितलं, टू, गो, वेंट आणि गॉन, आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याचा, ह्याचा किंवा ह्याचा नाही वापर करायचा, फक्त ह्याचा वापर करायचा आहे, गोचा. म्हणजे क्रियापदाचं जे मूळ रूप आहे त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. बघा, ह्याच्यापासूनच तुमची वाक्यरचना कशी मोठी होते तेच पहा. बघा, गो नंतर तुम्हाला गोचा अर्थ काय होतो? फक्त जा. राईटचा अर्थ काय? लिहा. स्पीकचा अर्थ काय? बोल किंवा बोला. टीच म्हणजे काय? शिकव, म्हणजे दुसरं आहे शिकवा. ही झाली तुमची काय एकदम सोपी म्हणजे कमांड सेंटेन्स मधली वाक्यरचना. गो जा, स्पीक बोल, राईट लिही. म्हणजे जेवढे तुम्हाला वर्ब्स पाठ तेवढ्या तुमच्या वाक्यरचना जास्त. आता ह्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला बघा, ह्याच्यानंतर तुम्हाला <laughs> यानंतर तुम्हाला काय वापरायचंय? देअर. बघा काय? देअर आणि हिअर. बघा, गो there म्हणजे तिकडे जा, राईट there तिकडे लिही, स्पीक there तिकडे लिही, टीच here इकडे शिकव, आहे की नाही? राईट here इथं लिही, स्पीक here इथं लिही. आलं लक्षात? म्हणजे देअर आणि हिअरचा अर्थ काय? तिकडे आणि तिथे आणि इथे आणि इकडे, असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात? बघा, आता हे झालं आपण देअरचं, गो नंतरचा. आता गो नंतरच आपल्याला काय वापरायचंय? धिस आणि that. This आणि दॅट. आता बघा, ह्याच्यामध्ये गो धिस म्हणलं तर होईल का? नाही होणार. मग त्यासाठी इथं तुम्हाला हे वर्ब नाही वापरता येणार. ओके, पण बाकीच्यांना वापरता येईल ना. राईट this, काय? राईट this म्हणजे हे लिहा. आता ह्या धिस नंतर तुम्ही नाऊन घेऊ शकता कुठलंही. जसं की बघा, राईट this word, काय? Write this word. तुम्ही एखाद्याला म्हणू शकता राईट this word, आहे की नाही? बघा, त्याच्या पुढे जर तुम्ही दॅट, धिसचा अर्थ काय? हा, ही, हे. Speak this loudly. काय? Speak this loudly. नंतर टीच this chapter म्हणजे हा धडा शिकवा. स्पीक this लाऊडली म्हणजे हे जोरात बोला. राईट this word, हा शब्द लिहा. आता ह्या आपण धिसच्या ऐवजी आपण दॅट घेतलं तर काय अर्थ होईल बघा. That, that, that म्हणजे राईट that word म्हणजे तो शब्द लिहा. स्पीक that लाऊडली, ते जोरात बोला. टीच that chapter म्हणजे तो धडा शिकवा. आलं लक्षात? आपण फक्त बघा, पहिल्यांदा का पाहिलं? गो म्हणजे जा. त्याच्यानंतर आपण there, this, that हे वापरतोय, बरोबर? आता ह्यांचे आपण अनेक वचन पण पाहू, दिस आणि दॅटचे. बघा, ह्याच्यामध्ये थोडस तुम्ही कन्फ्युजन होता. दीज म्हणलं तर काय? हाही हे, पण अनेक वचन. बघा, राईट these words, ह्याच्या पुढे जे नाऊन घेणार ते काय करणार तुम्ही? अनेक वचन. ओके, राईट these words, हे शब्द लिहा. बघा, मी सांगतो काय तुम्हाला, राईट these sentences म्हणजे ह्या वाक्यरचना लिहा. स्पीक, आता ह्याच्यानंतर काय आपल्याला दीज आणि those. Speak those lines म्हणजे त्या ओळी जोरात बोला. आपण इथं लाऊडली पण घेऊ. स्पीक those lines लाऊडली म्हणजे त्या ओळी जोरात बोला. टीच these, इथं पुढे तुम्ही काही लिहू शकता, म्हणजे टीच these chapters किंवा टीच these lessons किंवा टीच these concept. त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय, जे काय असेल त्याला एस किंवा ES म्हणजेच अनेक वचन. कोणासाठी? दीज आणि दोज. ह्याच्या पुढे जे तुम्ही कुठला नाऊन घेणार त्याला तुम्हाला काय करायचंय? अनेक वचन. आलं लक्षात? ह्या एक वाक्यरचना तुम्ही डायरेक्टली न घाबरता बोलू शकता. आता हे क्लिअर झालं. आता ह्याच्या पुढे पहा, तुमचे काळ जर पाठ असतील, हे क्लिअर झालं तुमचं, लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. जर तुमचे काळ पाठ असतील तर त्याच्यामध्ये सेम तुम्हाला हे कन्सेप्ट वापरायचे. बघा, फॉर एक्झाम्पल लिहून देतो मी.
I tell, I told, I will tell. आता ह्याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय, हे नॉर्मल शब्द आहे, this, that. बघा ह्याच्यातनंच तुमची इंग्रजी सुरुवात होते. जर तुम्ही म्हणाल की नाही नाही मला एकदम इंग्लिश फ्लुएंटली बोलता आलं ना, त्यासाठी तुम्हाला हे समजण्यासाठी तुम्हाला तुमचे काळ क्लिअर असणं गरजेचे आहे. काय काळ. आता ह्या टेल नंतर बघा 1 2 3 हे काळ, सॉरी हे वाक्यरचना कुठल्या काळाचे, कुठल्या काळातील आहेत ह्याचं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचंय. बघा I tell नंतर तुम्हाला काय करायचंय, देअर, मी तिथं सांगतो. I told there, मी तिथं सांगितलं. I will tell here, मी इथं सांगणार. काय हे बेसिक वाक्य तुम्हाला ब्रेक नाही करायचं. जे तुमचं वाक्य सूत्रानुसार आहे, काळांचं सूत्रानुसार, ते ब्रेक करायचं नाही. बेसिक वाक्य लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे there, here हे वापरा. म्हणजे I tell there, मी तिथं सांगतो. त्याच्या पुढे तुम्ही धिस पण घेऊ शकता. I tell there this, मी तिथे हे सांगतो. काय वर्ड किंवा काही बोला तुम्ही, त्याच्या पुढे तुम्ही ऍड करू शकता जसं तुम्हाला वाटेल. आता मला वाटतं की इथं वर्ड घ्यायचा आहे, मी वर्ड घेईल, तुम्हाला काय वाटेल ते घ्या, पण हे वाक्य इथपर्यंत अजिबात ब्रेक करायचं नाही आहे, तसंच तुम्हाला लिहायचंय. I tell there this word म्हणजे मी तिथं हा शब्द सांगतो. I told there, जसे की बघा those words, दोजचा अर्थ होतो तो तिथे. I told there those words, मी तिथं ते शब्द सांगितले. काय, मी तिथं ते शब्द सांगितले. त्याच्यानंतर आहे I will tell here that line, मी इथे ही लाईन सांगणार. त्याच्या पुढे तुम्ही बोला, लाऊडली बोला, काही बोला. ओके, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही पुढे ते वाक्य कंप्लीट करू शकता. आलं लक्षात? आता ह्याच वाक्यरचना जर तुम्हाला जोडायचं असेल तर तुम्हाला कंजंक्शन्स हे क्लिअर असले पाहिजे. बघा इथपर्यंत तुमचं क्लिअर झालं, क्लिअर? ओके, हे लिहून घ्या, हे कसं ऍड करत जायचं. हे अशा पद्धतीने जर तुम्ही वाक्यरचना बनवल्या तुम्हाला इंग्रजीत बोलण्यासाठी कोणीच थांबवणार नाही. आलं लक्षात? मी बऱ्यापैकी कन्सेप्ट याच्यावर क्लिअर केलेले, रचना शिकवलेले, आज तुम्हाला वाक्यरचना सांगितलेली आहे. आलं लक्षात? बघा हे जे छोटेसे काही कन्सेप्ट होते, मी तुम्हाला शिकवले. ह्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.